उद्धव ठाकरे हे आमच्या महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते, आमचे ते नेतेच होते, त्याबद्दल काहीच वाद नाही. आणि त्यामुळे त्यांनी दिल्लीत जाणं, वेगवेगळ्या पक्षांना भेटणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हितकारक आहे, आवश्यक होतं. ते जाऊन आले याचा आम्हा सगळ्यांना समाधान आहे आणि आम्ही एकत्रित एकसंघपणाने उद्याच्या निवडणुका लढवणार आहोत.
जागा वाटपाबाबत काही चर्चा झाली का?
जागा वाटपाबाबत चर्चा नाही आहे, अजून सुरू नाही. पहिला एक फेरी परवाच झाली, आता पुढच्या फेऱ्या लोकसभेच्या अधिवेशन संपल्यानंतर चालू होतील.
शिरूर लोकसभा क्षेत्रातील किती विधानसभा खरं तर राष्ट्रवादी लढणार आहे महाविकास आघाडी?
आता त्याच्याबद्दल आकडा सांगणं योग्य होणार नाही, कारण आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चा पूर्ण होण्याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या जागा सांगणं हे महाविकास आघाडीच्या चर्चेत व्यत्यय आणणारं.
पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटातील अशी सुद्धा चर्चा आहे, यात काय तथ्य?
असं मी ऐकलेलं आहे.
म्हणजे येणार आहेत?
मला भेटलेलं नाही, त्यामुळे माझा काही संपर्क नाही.
जर येणार असतील तर पक्षात घेतलं जाणार का पुन्हा?
अशा जर तरच्या प्रश्नाला छत्रपतींच्या किल्ल्याच्या या पहिल्या पायरीवर उभं राहून उत्तर देणं हे मला योग्य वाटत नाही.
गेल्या वेळेला पवार साहेबांचं त्यांनी इथून स्वागत केलं होतं, ते म्हणले मी इथला आमदार असल्यामुळे केलं. तुमचं स्वागत केलं त्यांनी अतुल बेनकेंनी?
अजून तरी नाही. तुम्ही तुमच्या डोळ्या देखत जे काय होईल ते आहे. आमचं हे आहे, मी काय कोणाला खाजगीत भेटत नाही आहे या दौऱ्यात, त्यामुळे अजून तरी नाही आहे. आणि मला वाटतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा बोलवलेला आहे. आमचे मित्रपक्षही काही प्रमाणात त्यात सहभागी झाले तर त्यांचं स्वागत आहे, पण जे आमच्या बरोबर नाही आहेत ते यात येतील अशी अपेक्षाही आमची नाही.